खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
शाहूवाडी तालुक्यात महसूल पंधरवड्यानिमित्त आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर. शाहूवाडी तालुका तहसीलदार कार्यालयाचा महसूल पंधरवडानिमित्त अधिकारी, कर्मचारी व नागरिकांसाठी आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिराचे उद्घाटन शाहूवाडी तालुका तहसीलदार रामलिंग चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले.
यावेळी अर्पण ब्लड बँक यांच्यामार्फत रक्तदान व आरोग्य तपासणी शिबिर शाहूवाडी तालुका आरोग्य केंद्राच्या माध्यमातून तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर एच आर निरंकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर तालुक्यात महसूल विभागाच्या वतीनं एक ऑगस्टपासून पंधरा ऑगस्टपर्यंत तहसील कार्यालयात महसूल पंधरवडा निमित्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, स्वच्छ व सुंदर माझे कार्यालय, नोंदणीकृत मूळ दस्त परत करणे, युवा संवाद, महसूल ई प्रणाली, सैनिक हो तुमच्यासाठी आदी योजना राबवून त्याचा आढावा घेण्यात येणार आहे, असे तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी सांगितलं. यावेळी नायब तहसीलदार गणेश लव्हे, नायब तहसीलदार रवींद्र मोरे, गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार, आरोग्य तज्ज्ञ डॉक्टर आसुळेकर, विस्तार अधिकारी उत्तम बर्गे, आरोग्य सहाय्यक सुभाष यादव यांच्यासह अधिकारी व कर्मचारी यांनी शिबिरात सहभाग घेतला. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.